चाळीस ओव्हर, पाचशे एकोणपन्नास धावा आणि एक्क्याऐंशी बाउंड्रीज हेच आकडे सामना कसा झाला हे सांगायला पुरेसे. रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू आणि सनरायझर्स हैदराबाद हे दोन संघ बेंगळुरूच्या एम चिन्नास्वामी स्टेडियमवर आमनेसामने होते. तसंच चिन्नास्वामी स्टेडियम लहान आहे, त्यामुळे त्यावर हमखास चौकार षटकारांची बरसात झालेली पाहायला मिळते. परंतु आरसीबी हैदराबाद सामना म्हणजे बॅट्समनसाठी अक्षरशः स्वर्ग होता, मात्र बॉलरसाठी मरण. आधीच आरसीबीच्या संघात बॉलरसाठी मारामारी आहे. या सीझनला तर संघानं कितीही धावा उभारल्या तरी त्या कमीच पडतायत. याही सामन्यात काही वेगळं चित्र नव्हतं. बेंगळुरूला दोनशे बासष्ट धावा करूनही विजयासाठी पंचवीस धावा कमी पडल्या, कारण हैदराबादनं पहिल्यांदा बॅटिंग करताना तब्बल दोनशे सत्याऐंशी धावा उभारल्या होत्या. I P एलमध्ये सर्वात मोठा स्कोअर त्यांनी केला. विशेष म्हणजे हैदराबादनं याच सीझनला मुंबई इंडियन्स विरुद्ध दोनशे सत्याहत्तर धावांचा स्कोअर केला होता, पण दोनच आठवड्यात त्यांनी त्यांचाच विक्रम मोडत नवा इतिहास रचला. एवढंच नाही तर या संपूर्ण सामन्यात तब्बल पाचशे एकोणपन्नास धावा झाल्या, ज्या एका टी ट्वेंटी सामन्यात झालेल्या सर्वात जास्त धावा आहेत. त्यामुळे फक्त I P एलच नाही तर टी ट्वेंटी क्रिकेटच्या इतिहासातही आरसीबी हैदराबाद सामन्याची नोंद झाली आहे. सामन्याबद्दल सांगायचं झालं तर आरसीबीचा कर्णधार फाफ डुप्लेसीनं टॉस जिंकून पहिली बॉलिंग घेतली होती. कारण अगदी साधं होतं, मिळेल ते लक्ष पूर्ण करण्याचा प्रयत्न करायचा, कारण सुमार बॉलिंग पुढे समोरचा संघ मोठ्या धावा करणार हे आता जवळपास आरसीबी संघाला माहीत झाले. आरसीबीनं प्लेइंग इलेव्हनमध्ये दोन मोठे बदल केले. त्यांनी ग्लेन मॅक्सवेल आणि मोहम्मद सिराज या दोन अनुभवी खेळाडूंना खेळवलंच नाही, तर लॉकी फर्ग्युसनला पदार्पणाची संधी दिली. दर्जेदार बॉलिंगची आधीच कमी भासत असताना मॅक्सवेल आणि सिराजही बाहेर असल्यानं हैदराबादच्या सलामीवीरांनी फायदा उचलला. ट्रेव्हिस हेडने सुरुवातीपासूनच आरसीबीच्या बॉलरचा समाचार घेण्यास सुरुवात केली. हेडने यंदा हैदराबादच्या वरच्या फळीचा स्थैर्य दिलंय, ज्याची कमी गेल्या वर्षी त्यांना भासली होती. हेडनं अवघ्या वीस चेंडूमध्ये या सामन्यामध्ये अर्धशतक पूर्ण केलं. त्याने आणि अभिषेक शर्माने मिळून आठ ओव्हरच्या आतच शं-, संघाला शंभर धावांच्या पुढे नेलं होतं. पण अभिषेकला चौतीस धावांवर डोपलीनं बाद केलं. पण तरी हैदराबादच्या धावांचा ओघ कमी झाला नाही, कारण हेडला साथ द्यायला आला स्फोटक फलंदाज हेनरिक क्लासेन. या दोघांनीही नंतर आरसीबीच्या गोलंदाजांवर प्रहार सुरू केला. बघता बघता अवघ्या एकोणचाळीस चेंडूत हेडनं षटकाला गवेसणी घातली. हे त्यांचं सतरावं I P L मधलं हंगामातलं सर्वात वेगवान शतक ठरलं. पण शतकानंतर त्याला फर्ग्युसननं माघार धाडलं. पण तरी क्लासेन एका बाजूने उभा होताच, त्यानंही तेवीस चेंडूमध्ये अर्धशतक चोपलं. पण तोही एकतीस चेंडूत अडुसष्ट धावांवर बाद झाला. असं असलं तरी युवा अब्दुल समदनं अखेरच्या षटकामध्ये चार चौकार आणि तीन षटकार मारत फक्त दहा चेंडूत सदतीस धावा चोपल्या. त्यामुळे हैदराबादनं I P L मधला सर्वात मोठा स्कोअर केला. आरसीबीच्या रिस टॉपली, यश दयाल, लॉकी फर्ग्युसन आणि विजय कुमार वैशाख या बॉलर्सनं पन्नास पेक्षा जास्त धावा खर्च केल्या. त्यामुळे हा देखील एक विक्रमच झाला. आता दोनशे अठ्ठ्याऐंशी या विक्रमी धावसंख्येचा पाठलाग करायचा म्हणजे आरसीबीला तशी सुरुवात करणंही गरजेचं होतं आणि ही गरज ओळखूनच Virat Kohli आणि फाफ डुप्लेसिस हैदराबादच्या गोलंदाजावर तुटून पडले होते. बारा तेरा तासाच्या धावगतीनं त्यांनी ही धावा जमवल्या. सहा ओव्हरमध्ये जवळपास आरसीबीनं ऐंशी धावा केल्या होत्या. तर इथेच माशी शिंकली आणि विराटला मार्केटने क्लीन बोल्ड केलं.
विराट वीस बॉलमध्ये बेचाळीस धावा करून बाद झाला, पण तरी फाफ डुप्लेसी मैदानात होता. त्यानेही खणखणीत अर्धशतक केलं, पण त्याच्याच एका सरळ शॉटवर उनाडकटचा हात बॉलला लागला आणि तो बॉल स्टंपवर आदळला. त्यावेळी जॅक क्रीजच्या बाहेर होता आणि तो रनआउट झाला. नवव्या षटकात मार्कंडने रजत पाटीदारलाही माघारी धाडलं. त्यानंतर मधल्या षटकामध्ये हैदराबादचा कर्णधार पॅट कमिन्सनं कमालीचा स्पेल टाकला. त्याने दहाव्या ओव्हरमध्ये फाफ डुप्लेसिस आणि सौरभ चौहान यांना अडथळा दूर केला. तेव्हा अर्धा आरसीबी संघ पॅव्हिलियनमध्ये परतला होता. आरसीबी पासून विजय अजून दूर होता, पण मैदानात उभा होता दिनेश कार्तिक. त्याने त्याचा दांडपट्टा चालवायला सुरुवातच केली. त्याला आधी महिपाल लोमेरोने साथ दिली, मग लोमेरोला पंधराव्या षटकात कमिन्सनं बोल्ड केलं, तरी कार्तिक हार मानायला तयार नव्हता. तेवीस चेंडूमध्ये त्याने अर्धशतक केलं. त्याच्या बॅटमधून जशा धावा निघत होत्या तसं हैदराबादचं टेन्शन वाढत होतं आणि आरसीबीच्या आशा टिकून राहत होत्या. पण तरी शेवटी मोठ्या धावांचं समीकरण जुळणं शक्य झालं नाही. त्यातच कार्तिक एकोणीसाव्या ओव्हरमध्ये टी नटराजनच्या बॉलिंगवर विकेट किपर क्लासेनकडे झेल घेत बाद झाला. कार्तिक पस्तीस चेंडूमध्ये त्र्याऐंशी धावा करून लढला, पण अखेर आरसीबी हरली. आरसीबीला दोनशे बासष्ट धावाच करता आल्या. कदाचित मॅक्सवेल असता तर कदाचित सिराज असता तर थोडंफार चित्र वेगळं दिसलं असतं का, असा विचार आरसीबी चाहते करत असतील. पण सामन्यामध्ये जर तरला महत्त्व नसतं. शेवटी निकाल हैदराबादच्या बाजूने लागला आणि त्यांना महत्त्वाचे दोन पॉईंट्सही मिळाले. आरसीबीच्या पदरी मात्र इतकी लढत देऊनही निराशाच आली. आरसीबी पहिल्या टप्प्यातील सात सामन्यांपैकी सहावा सामना हरले, त्यामुळे आता पुढचा प्रवास हा आणखीन बिकट झालाय एवढं मात्र नक्की.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.